गणपती बाप्पा मंगल मूर्ती येळकोट येळकोट सदानंदाचा. नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. मित्रांनो, सकाळपासून आपण व्लॉग चालू केला आहे, पण व्लॉगमध्ये कुठेच माझा चेहरा दिसला नाही. आता थ्रू आउट आमचा चेहरा दिसणार आहे. घरातले देव घेऊन आपण आलो आहोत jejuriला आणि इथे आल्यानंतर बघूया कशा पद्धतीने देव भेटवतात आणि या सगळ्या गोष्टी. खूप एन्जॉयमेंट आहे, खूप काही गोष्टी बघण्यासारख्या, खूप काही गोष्टी नवीन तुम्हाला माहीत पडणार आहेत, कदाचित नवीन माहीत पडतील. सो या व्लॉगमध्ये तुम्हाला खूप काही पाहायला मिळणार आहे. So without any wasting time, let's start the vlog, let's start the video. येळकोट येळकोट जय मल्हार. मित्रांनो, आता आपण इथून भंडारा घेतोय. तो भंडारावरती देवाला भेटून आणायचा. गुरुजी, हा भंडारा भेटून आल्यानंतर काय करायचं?
घरी न्यायचा.
घरी न्यायचा आणि घरच्या देवांना
व्हायचा तो आपला रोज लावायला वेळेला
बरोबर
खोबरं प्रसाद देऊन टाकायचा सगळ्यांना.
बरं,
खोबरं वाटून टाकायचा प्रसाद.
अच्छा,
खोबरं ठेवायचं नाही, खोबरं खाऊन टाकायचं लगेच, खोबरं खराब होतं म्हणून.
jejuri शनिवार दिवशी अभिषेकाचा कार्यक्रम परिवारांचा आमच्या मान्य करून घ्या, सुख समाधान द्या, विघ्न वार दूर करा, कुटुंब सुखाचा राहू द्या.
यांचं नाव लग्न झाले का व्हायचं? लग्न झाले का व्हायचं? म्हणा पाळणा हलू द्या. किती पायऱ्या उचलणार आहे? 5, 11, 25. 5 पायऱ्यांचा गजर कितीचा करू? 100चा, 200चा कितीचा करू?
म्हणा येलकोट येलकोट.
अर्धवट नाही, कमीत कमी 100 करायचं.
जय मल्हार.
वटी भरायला लागते इथं.
नंदीला नमस्कार करा.
वटी भरून उचला ना 5 पायऱ्या, देवाला नैवेद्य झाला पाहिजे.
त्यांचा देवा देव देव देवा पावन कर.
मित्रांनो, इतकं भयंकर ऊन आहे ना. हे बघा हालत बघा यांची,
नाही, वर आहे, वर वर.
यांची हालत बघा, हालत बघा यांची, चेहरे बघा यांचे, चेहरे बघा, चेहरे बघा, हे बघ चेहरे बघा, घामे घाम, घामे घाम, घामे घाम. बाबू गुड गर्ल. अमोन वहिनी, बस कुछ कदम, बस कुछ कदम बचे है. आओ, खतरनाक व्ह्यू दाखवलं रे हिने.
ए तिरका चल, तिरका चल असं.
एक मिनिट जरा. हा हा, प्लीज.
अरे पटकन चढशील. वहिनी कुठे आहे?
किती दिवस वर्षानंतर आलास?
स्टेपर करतायत आज.
थांब थांब थांब.
208 झाले आतापर्यंत.
नाही नाही, किती वर्षानंतर आलास
17.
म्हणून?
नाही, 17 नाही,
नाही नाही, कसं
मी काहीतरी 3 वर्षानंतर आलो.
आपले
3-3.5 वर्षानंतर आलो.
पण तेव्हाच आणि आताच काय फरक आहे का?
तेव्हा मी यंग होतो, आता मी
<laughs>
म्हातारा.
वहिनी, वहिनी, कमॉन वहिनी. अजून वहिनीनी डायरेक्ट खुराक घेतलाय, लिंबू पाणी डायरेक्ट वहिनीने खुराक घेतलाय. दुसरी पोच द्या एक. हा, एक पोच दुसरी कुठली तरी. छान छान. वहिनी सेम प्रश्न. नाही नाही, सेम प्रश्न. किती वर्षानंतर आलात तुम्ही इथे? 3.5. सेम प्रश्न विचारलाय मी आणि प्रश्न विचारायचं कारण हे की तेव्हाचा फरक आणि आताचा फरक जरा सांगा.
बोल ना, तेव्हा मी यंग होतो, मी पण तेच बोललो.
वहिनी कसं वाटतंय? आले बाबा एकदाचे वहिनीचं ते.
मज्जा येते.
मित्रांनो आपण गडावरती पोहोचलो आहोत.
डायरेक्ट दर्शन
तिकडे चाफ्याचं झाड आहे, sonyachi jejuri.
आई वडिलांना नमस्कार करा. यशस्कर मंगलवंदम तमेव राजा प्रभुत्वं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. कुठं राहिलं तिकडे लावायचे. कुळाचा उद्धार करा, मुलं बाळ सुखात ठेवा, तब्येत चांगली राहू द्या. हे घ्या. तुमची वारी देवा पावन करा, ज्ञान द्या, बुद्धी अक्कल द्या, चांगली बुद्धी द्या. हे घ्या. म्हात्रेच ना या देवा म्हात्रे परिवारांची देवा महापूजा अभिषेक केले देवा संतांची त्या अन्नदान jejuri गडावर गोंधळ देवा पावन करा, कुळाचा उद्धार करा.
हो म्हात्रे.
पूजा देवा मान्य करा, कुळाचा उद्धार करा. नोकरी व्यवसायामध्ये यश द्या, मुलं बाळ सुखात ठेवा, तब्येत चांगली राहू द्या. नाही का व्हायचंय आता? वा देवा, संसार असा सोन्यासारखा होऊ द्या. बरोबर आहे का? मुलं बाळ आहेत का? तुमचा संसार हे घ्या, सोन्यासारखा होऊ द्या. धैर्य पशुबाळ गोपाळ सुखात खाली करा ताट. शरीर आरोग्य सुखात ठेवा म्हणा. खाली वाका.
खाली वाग, खाली वाग.
जय मल्हार. तुमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करा, जय जयकार करा. हे घ्या. लग्न झाले का? संसार असा सोन्यासारखा होऊ द्या आकाशाचा. खाली वाका आकाशावर. इकडं
आपण घरी तळ भरतो ना, ते कधी कधी भरायचं?
दसऱ्याला, चंपाषष्ठीला, सोमवती अमावस्येला, पौर्णिमेला. नागिनीची पानं, खाऊची पानं असतात. 7, 5, 11, 21. हा, त्याच्या खाली 5 पानं घ्यायची. आणि ऐकून घ्या माझं पहिलं. नागिनीची पानं, खोबऱ्याची वाटी, सुपारीचे तुकडे, भंडार खोबरं घ्यायचं. हा, सुपारी तुकडे मिळतात, कच्ची सुपारी. हा, कच्ची कुठली बी कच्चीच घ्यायची शक्यतो. ते तुकडे घ्यायचे, त्याच्यावरती देव मांडायचे. 5 मुलं घ्यायची न लग्न झालेली, त्यांच्या हातनं तळी भरून घ्यायची. लक्षात ठेवा.
झालं सगळं? हात लावा सगळ्यांनी ताटाला. चला दोन हात लावा, हाताला हात लावा यांच्या. हो कलश ठेवायचा, हात ठेव, चालतंय चालतंय. हात लावा सगळ्यांनी ताटाला. बोला सदानंदाचा एक. सगळ्यांनी म्हणायचं हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवनाथाचा चांग भले, बोल अहंकरा, आगडधुम नगारा, sonyachi jejuri, देव आले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तोरा, अंगावर शाल, सदा ही लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देवो वाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडऱ्याचा भडका, बोल अहंकरा, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार. म्हात्रे परिवारांनी केलेली महापूजा, अभिषेक तळी भंडारा गोंधळ देवा, नैवेद्य देवा, पावन करा, कुळाचा उद्धार करा, नोकरी धंद्यात यश द्या, पैशाला पैसा लागू द्या, घरामध्ये लक्ष्मी नांदू द्या, यांची देवा सेवा देवा पावन करा, यांचं सर्व दुःख दूर करा, सुख शांती समाधान द्या. आपल्या मागे सोडायचं असं म्हणा जय मल्हार. आनंदाचा म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवनाथाचा चांग भले, अडकल तो भडकल, भडकल तो भंडारा, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडेराव भगत, म्हात्रे भगत, सलाम सलाम, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार. सोडा डोक्याला ताट लावून घ्या हळूहळू, म्हणा जय मल्हार.
जय मल्हार.
सुख शांती समाधान द्या, विडा पिडा दूर करा, मुलं सुखा ठेवा, नोकरी व्यवसायामध्ये यश द्या, विद्या अभ्यास द्या, पाठीशी राहा, जय जयकार करा. एक जण उभं राहा आणि डोक्याला लावून घ्या. इथला विधी सगळा झालेला आहे. देवाचं दर्शन घ्या. दर्शन झालं की एक पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा मारा. या वाटीतले तुकडे करायचे आणि थोडंसं कासवा उधळायचंय, बाकी तुम्हाला घरी घेऊन जायचंय.
मित्रांनो, आता आपण दर्शनाला जाणार. अभिषेक झालं. तुम्ही उरणचे ना? तुम्ही केगाव कारखाना.
झाली तरी शांतच.
अच्छा अच्छा.
आम्ही केगाव फुलवाडी.
अच्छा फुलवाडी. अच्छा अच्छा, उरण. उरण नाही, तुम्हाला पाहिलं मी उरणला. तुम्ही उरणचे ना सगळे तुम्ही? नाही, हा बघितलं. हा एअरपोर्ट. अच्छा एअरपोर्ट जवळ. तुमची जागा एअरपोर्टला गेली.
एअरपोर्टला गेली असते.
विमान चॉपर. कसला हँडसम दिसतोस तू अण्णा, एवढा हँडसम दिसतोस ना तू.
साऊथ साऊथचा हिरो आहे मी, चुकून महाराष्ट्रात आलोय.
पण एकदम हँडसम दिसतोस तू सिरियसली.
एकदम कडक.
येळकोट येळकोट सदा आनंदाचा.
वाजवला नाशिकचा टटारा.
आता ते ठेवा, आता हे वाजवा,
ते तुम्ही वाजवा.
हे पण आहे.
कुठे गेली ती? मी आता मगाशी नुसतं वाजवलं ना.
सी वेगळा असतो. मित्रांनो आपण मस्त वेगळं जेवायला बसलोय, बघूया काय काय जेवायला येतंय.
हा सुंदर अशी भाजी येईल, पुरणपोळी येईल, कोशिंबीर येईल, डाळ येईल, भात येईल.
छान होतं जेवण.
सुंदर पुरणपोळी तर सुंदर एकदम.
अरे अरे देवाले देवाले
बिल बिल भरलं, लाईट बिल भरलं नाही.
दसऱ्याचा सोहळा
नव दिवस नव माळा दसऱ्याचा सोहळा.
शिलांगण खेळाय तू उशीर का ग झाला.
शिलांगण खेळाय उशीर का ग केला.
बबलू माझा बंधू बाई
आरती गाईन,
बबलू माझा बंधू तुझा
आरती गाईन.
नारळाने आई
तुळजापुराला जाऊ चला ग. नारळाने आई
हातावर पडली माझ्या संसाराचा भार. आई ग अंबाबाई तुझा मी करतो जय जयकार. आई ग काळू.
बाई तुझा मी करतो जय जयकार.
आता बरा पडली श्री संसाराचा भार, आता बरा पडली श्री संसाराचा भार.
ओ
आई अंबाबाई तुझा करते जय जयकार, आई अंबाबाई तुझा करते जय जयकार.
मला रॅकेट ब्रेक होत होतं, तसं होत नाही.
मग काय नाही.
म्हणून सांगायचं काम पहिलं ते शिपाईचं नाव तो तुमचं आमचं नाव सगळ्याचं येतं. देवळात जाऊन तुम्ही आला पहिलं कुठल्या देवाचं नाव घेतलं मला सांगा बघू आता. त्या देवाचं नाव पहिले येतं आणि खंडोबाचं नाव मागणं येतं. सांगा कोणता देव आहे?
सकाळ धरून नाव तुम्ही जाताना येताना घेतले पण तुमच्या लक्षात आलं नाही.
बघा चांगलं ध्यान करा. आपण करेक्ट उत्तर MPC part direct call order हातामध्येच तुमच्या
हा मला मग काय दिवसभर दिवसभर काय सांगता येत नाही नाव, 50-50 नाव.
MPC part प्रश्नच नाही. अहो उत्तर दिलं माणसाला समाधान वाटतं.
मग
त्या नटाला वाटतं की असं ह्याला पुढं नाही न्यावं वाटतं. तसं पंढरपुरामध्ये आपण काय म्हणतो है का नाही?
हा
पंढरी कुंडली का बरं दे.
अरे
पहिले नाव इथंच येत नाही. नाव कोणाचं येतं पहिलं? पुंडलिकाचं नाव येतं पहिलं, कारण तो मास्तर आहे, पुंडलिक मास्तर. मग बाकीचे दिवस सगळे. तसं इथं जेजुरीमध्ये त्या देवाचं नाव पहिले येतं. आपण मंत्र का म्हणतो मल्हार मारतडा. मल्ल मारल्यामुळे देवाचं नाव काय पडलं? या हातात खडग आहे, दुसऱ्या भावाला मारतो, नाव काय पडलं?
मल्हारी खंडोबा.
म्हाळसा कांत. आपण का म्हणतो म्हाळसाचा पती, मग त्याला म्हाळसा कांत नाव दिलेलं आहे.
हा
म्हणून गोंधळी बा सांगायचं काम, गोंधळ जर नाही केला तर घरात गोंधळ, दारात गोंधळ, पोरात गोंधळ, शेजाऱ्या पाजाऱ्यात गोंधळ, भावकीत गोंधळ, सोयऱ्या धाऱ्यात गोंधळ, पाहुण्या रावळ्यात गोंधळ, चावा चावात गोंधळ,
हा हा गोंधळ, चावा चावाचा नाही, जावा जावाचा गोंधळ.
<laughs> जावा जावाचा गोंधळ, म्हातारा म्हातारीत गोंधळ.
हा गोंधळ.
उद्या या पोराचं लग्न झालं, कुठं पोरग ते बघा ते आले पिवळं आले बघा त्या अंगात, पिवळ्याचं लग्न झालं, म्हातारा म्हातारा गोंधळ झाला सगळा.
हा हो गोंधळ चालू.
म्हणून हा गोंधळ बघा तुम्ही ऐकला मला किती समाधान वाटलं, कारण माझ्या महाराष्ट्रात गोंधळ हा प्रसिद्ध गोंधळ आहे.
हा हो
सांगायचं काम, जगदंबा आपल्या गोंधळात आली.
हा हा
जगदंबा काय म्हणत आहे? आली आली या गोंधळाला गोंधळाला आई तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आली हा,
आई उदे गामाबाई तुळजा भवानी माझी आई, आली आली व गोंधळाला गोंधळाला तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
तुळजा भवानी माझी आई.
ए भवानी माझी आई, भवानी माझी आई. या बाकीची आपण आता.
आई उदे गांबाबाई तुझा भवानी माझे आई, आई उदे गांबाबाई तुझा भवानी माझे आई. आले आले गोंधळाला गोंधळाला आई, तुझा भवानी माझे आई, तुझा भवानी आई. कोणाला बावली गाय कोणाला बावली.
अगरधम नगारा, sonyachi jejuri, देव गेला जेजुरा, निळा घोडा, पावमी तोडा, कमरी करगोटा, बेबी हिरा, सदानंदाचा
अगरधम नगाडा, sonyachi jejuri, देव गेला जेजुरा, निळा घोडा, पाव में तोडा, कमरी टोटा, बेबी हिरा, येळकोट. कॅप्टन हेच कॅप्टन.
आपलं नाव?
गणेश म्हात्रे.
हे बाय पुढं तुझं नाव?
Left side, left side.
आनंद कर. मुलं किती?
एक मुलगी.
एक मुलगी.
बघा.
खंडेराय मार्तंडा देवा, पुढच्या वर्षी मुलगा झाला पाहिजे. खंडेराय हा मुलगा झालाच पाहिजे. इकडे परिहार कर द्या, नावाचं रोशन झालं पाहिजे. मल्हारी मार्तंडा. आपलं नाव? आपलं नाव?
संतोष प्रभाकर म्हात्रे.
किती पोरं आहेत?
एक मुलगा एक मुलगी.
बस का?
Absolutely complete.
देऊ का अजून एखादं? घाबरते घाबरते. आपलं नाव?
नरेंद्र शंकर म्हात्रे.
आपल्या पोराचं नाव? मुलं किती?
एक मुलगा एक मुलगी.
बस का?
अहो, लग्न झालं.
या पुढे बाय पुढे. आपलं नाव?
अंकित म्हात्रे.
शेठ आपलं नाव? आनंद कर, सुख दे, दीर्घ आयुष्य दे, अशी तब्येत राहून दे देवा मार्तंडा देवा. सुख समाधान दे. मुलं किती?
ही बघा.
एक मुलगी. मुलगा पाहिजे का पुढच्या वर्षी?
मुलगीच पाहिजे.
अजून एक मुलगी
पाहिजे हो.
बस फुल फायनल.
हातातला सोडू नका, हातातला सोडायचा नाही, सावकाश काय करायचे नाही. जागी मल्हारी मार्तंडा सुखाचा वाटा उठला सदानंदाचा.
तोडलेली आहे, तोडलेली आहे. Prasad Prasad.
केळीचं पान चुरू चुरू कापतं अनुपाचं नाव घेताना खूप छान.
गळ्यात आहे मंगळसूत्र सौभाग्याची शान, गोंधळाच्या दिवशी संतोषरावांचं नाव घेते म्हात्र्यांची सून.
आंब्यात आंबा, हापूस आंबा, सायली माझी
ही जगदंबा.
सर्व म्हात्रे कुटुंब आज आलो आम्ही जेजुरीला, केलं जागर गोंधळ, अंकितरावांचं नाव घेते, राखून सर्वांचा मान.
काळी घोंगडी चट्ट्या पट्ट्याची, कृपाली माझी एका रट्ट्याची.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, गणेशरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान
जर तुम्हाला जेजुरीला येऊन काही होम हवन किंवा देव भेटवायचे असतील तर तुम्ही या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच मित्रांनो, जर तुम्ही जेजुरीला आल्यानंतर तुमच्या जेवणाची वगैरे व्यवस्था काही करायची असेल तर या खानावळीला नक्की कॉल करून तुम्ही तुमच्या खानावळीची व्यवस्था ही करू शकता. खूप उत्तम आणि खूप सुंदर असं जेवण आम्हाला या खानावळीतून मिळालं. तर मित्रांनो, हा होता आपल्या म्हात्रे कुटुंबियाचा देव भेटवण्याचा कार्यक्रम. आपण जेजुरीला आलो होतो, खूप काही गोष्टी, खूप काही मजा मस्ती केलं. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या. येळकोट येळकोट,
जय मल्हार.